नाही कारणच आता सगळे यूट्यूब फॅमिलीमध्ये त्याला फक्त कारणच पाहिजेत की व्हिडिओ बनवायला. आणि तुला कसं अं, असं काय त्याला म्हणतात, हां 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 छोटंसं का
सगळ्यांनाच माहिती आहे की भाऊजींना काय तर छोटस कारण
अरे वा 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 वा, काय रामसीतेचा जोडा बसलाय. मानलं रे तुम्हाला, मानलं. साक्षात आज प्रभू रामचंद्र भेटले. काय गुणगान गात्यात माझं बघितलं का दोघ जण? वा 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 वा.
कसं का बोलताय?
कसं ती कशी बोलतात बघितलं का?
कसं
फक्त सोमाला फक्त त्याला बावड्याला कारणच लागतंय. अरे ही कारण फक्त तुमच्यामुळंच बनतंय, तुम्हीच वेळ आणताय अशी बोलायची. बघा किती गुणगान गात्यात, बघा बघा बघा.
त्याला फक्त कारणच पाहिजे व्हिडिओ बनवायला.
अरे बापरे, काय पोरगा राईट बोलला शंभर टक्के. एक काम करतो का, या पेन्सिल चौकात एक बॉल का पोपट घेऊन बसतो का? हा, लोकांचं भविष्य सांग. आता भावाचं पुल्ल भविष्य कळतंय का फक्त त्याला कारणच लागतं व्हिडिओ बनवायला? तुला म्हणजे पुल्ल कळतंय म्हणल्या लोकांचं पण सांग ना. काय गुणगान गातोय माझं, बघा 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 पुढं बघा.
इथून घर सोडून गेलं तर त्यावेळेस त्याने घ त्याच्या घरामध्ये असा ब्लॉग बनवला होता, असा बनवला होता. म्हणलं हे बघा माझ्याकडे फ्रीज आहे, टी व्ही आहे, कपाट आहे, घर आहे, दार आहे, तुम्हारे पास क्या है?
अरे किती खोटं बोलतोय, किती खोटं बोलतोय. त्या बोलण्याला काहीतरी लिमिट असतं या. अरे मी जर असं बोललो असलो ना की माझ्या घरात समजा आहे आणि तेरे पास काय आहे, तर रातीत माझा फ्रीज जळन, कॉम्प्रेसर उडन, जिथं गार होतंय ना तिथं गरम होईन. मी खोटं बोलत असलो तर मला व्हिडिओ काढून दाखव बरं, ती कशात मी बोललोय असन की यूट्यूबला. काय बोलतोय लका, हा लका वर्ण समजा देव बघतोय, ती बघणार आहे करता दारता वरती. हा एवढं खोटं बोल, दोन दिवसात फ्रीज तुझा बिघडन, दोन दिवसात गरम होईन.
तसं कसं?
अरे कुठला फिटर सुद्धा ती नीट करायचं नाही, एवढं लबाड बोलतोय लका. ते फ्रीज सुद्धा म्हणून ह्या घरातला काही लय खोटं बोलतोय लका, आपले जीव सोल्याला बरं निघून जाईन जीव त्यातनं फ्रीजमधनं. एवढं नको लबाड बोलून, मी असं काहीच बोललो नव्हतो. हा बघा अजून काय बोलतोय बघा.
भीती की बाबा हा व्हिडिओ मी बनवतानाच माझ्या मनात धाकधूक धाकधूक होत होती. ह्यो बाबा आता ह्यो व्हिडिओ बघून ह्यातले दोन तीन पॉईंट उचलल काहीतरी आणि असं भाषण मारत बसल.
भाषण मारायला मी काय कुठला पुढारी नाही बाबा, पण जे माझ्यावर अन्याय होतोय त्याबद्दल मी आवर्जून बोलणार, तिथं विषय नाही. आता तुला कसं माहीत झालं की मी भाषण मारणार? हा बरोबर आहे ना, आपण एकाच आईच्या पोटी जन्म घेतलाय ना. फक्त एक चूक झाली बघ आईची, की माझा सरकारी दवाखान्यात जन्म झाला तेव्हा मला असा धरला होता, तेव्हा अख्ख्या दवाखान्याने, अख्ख्या गावानी, अख्ख्या सिस्टर लोकांनी बघितला, तेव्हाच तिथंच मी माझी लाज लज्जा आबरू जनाय नाही मला समधी विकली, सोडून दिली. म्हणून मी तिथं माणसात काही पण बोलतो. आणि तुझं मात्र बाबा चार भीतीचा जन्म झाला आणि तू डोळे उघडले उघडले तुला फक्त चार भिताडन पत्रा दिसला, माणसं दिसलीच नाहीत, म्हणून तुला इज्जत लय या. म्हणजे आईने बाळू त्यातनं तुला एकवीस वर्ष काढलाच नाही बाहेर. दूध पाजायचं म्हणलं तर खालनं वरनं केस ही दाढी ह्यातनं असं ती दाढी फिडी करून दुधाची बाटली घालायला लागायची.
एकवीस वर्ष.
एकवीस वर्ष ह्याच्यात होता त्या गठोड्यात. शेजारच्या बायाने येऊन सांगितलं, अगं बाया म्हणली कुठवर त्याला हे करते, लग्नाला पोरगं आलं की. तेव्हा आई म्हणली होय बाया बघत बघत एकवीस वर्ष कसं निघून गेलं कळलंच नाही.
आता किती चालू
शिकवडा टिकवडा चार वेळा केला. नाही नाही मी मी ऐकली मी म्हणून तर तू लय हे डायरेक्ट त्याला तिथनं काढला असा डायरेक्ट लग्नातच उभा केलाय ना, म्हणून तुम्हाला सांगतो मी असली भाषणं मारतो ही माणसात आहे मी. तू कशाला मारशील बाबा, तू आपलं चार भीतीच्या आतच राहा बाबा. बघा कसा बोलतोय अजून बघा.
बोलवलं होतं की नाही, फ्रीजची पूजा करायला नाही होतं बोलवलं.
फ्रीजची पूजा करायला गेलती का? हां, मग ते म्हणतो फ्रीजची पूजा करायला बोलवलं नाही.
फ्रीजची पूजा करायला बोलवलं नाही मी पूजाला, का बोलवलं नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो. त्या पूजाला विचार, तुला फ्रीजची पूजा करायला बावड्याने बोलवलं आणि ती पण म्हणती नाही. अरे कसा बोलवून, तुम्ही बोलवलं का? तुम्ही बोलवलं का सांगा. काल एवढा मोठा फ्रीज आणला, त्याची पूजा केली, आय होतं आपा होतं तू होती, चोवीस तास पूजा हिच्या संग बोलते, प्रियंकाला गप्पा आणते कुठल्या पण काढून. आणि काल फ्रीज आणलेला सांगितलं नाही आणि पूजाला सुद्धा बोलवलं नाही. मग कसं बोलवलं आम्ही सांगा बरं. तिने बोलवलं का नाही, जशात तसं माझं, तिने बोलवलं नाही म्हणून मी आपण माझे फ्रीज आणल्यानंतर तिला पूजाला बोलवलं नाही. तुम्ही बोला प्रियंकाला, आज मी उद्याच्याला बोलवतो माझ्या फ्रीजची पूजा करायला. जशात तसं फिटाफिट. काय फ्रीज काय म्हातारा झाला नाही किंवा गरम झालं नाही किंवा काय झालं नाही, आयुष्यभर आहे, कधी पण पूजा करू शकतो आपण, घरचाच आहे.
बघावं म्हटलं तर त्यांनी कमेंटच ऑफ करून ठेवले. आता
कमेंट ऑफ केल्या म्हणजे समजून जायचं बावड्याच्या अंगलोट खेळ येणार आहे म्हणून केले असेल त्यांनी कमेंट ऑफ, कारण बावड्याची चालच ही या. कळलं का? लोकांचं बोलणं फिरणं कमेंटमध्ये मी खात बसू आणि त्याचा आनंद तू घे, असं कुठे शक्य आहे का? म्हणलं की वाप असते आपल्याकडं.
तरी एकमेकाचं तोंड बघत नव्हतं, त्या पोरांच्या नादाने तोंड बघायला लागलो.
तोंड बघितलं, अरे माझं तोंड बघायला सुद्धा नशीब लागतं. आणि किती खोटं बोलतोय, तोंड बघितलं म्हणतो, अरे अक्का बघून गेला की रे मला तू उभ्या. हा अरे का मी दोन दोन हजार रुपये फी घेतो माझं तोंड बघायला.
काय करा तुम्हाला?
चला जाऊ द्या म्हणलं भाऊ आहे म्हणून तुला सांगतो केलं तुझ्याकडं तोंड, नशीब म्हण तुझं. आणि तू म्हणतोय पोरांमुळं तोंड बघत नव्हतं बघ. अरे पाय धुवून पाणी पी.
माझ्याकडून घेताल का दोन हजार?
हा
मग ती कालची चॅनल बघितलं होते, त्याचे थंबनेल बघितले, अरे देवा देवा देवा, थंबनेल तर काय आता सांगू.
सोमाला झाली जेल, असं रक्ताचं थराळ, सोमाला झाले जेल.
कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपल्याला थंबनेल नाही नीट बनवायला आलं आणि दुसऱ्या चांगलं दिसलं की कुठंतरी नावं ठेवायचं काम आहे. तुला थंबनेल येत नाही बनवाय म्हणून माझं भगवान आहे होय तुला एवढं चांगलं. हा अरे केलं जेलमध्ये ती केला मी थंबनेल, कारण आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तुझ्याच्यानी झालं का आईचं स्वप्न पूर्ण? कमी कमी हकीकतमध्ये नाही, निदान थंबनेलमध्ये तर बघ बघ त्या थंबनेलमध्ये आई कशी तिचं मन आवरण आहे, डोळ्यातनं पाणी आलं माझा थंबनेल बघून, किती भारी आईला वाटलं. सो मला <clears throat> police स्टेशनला बघायचं स्वप्न होतं, गेलो चुकून जेलमध्ये गेलो मी, मला काय माहिती खुर्ची बघायचं होतं तिला, झालता गैरसमज, त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला आहे बरोबर. हा मग असल्या थंबनेलला तू नाव ठेव तुला का? चांगले चांगले लोक माझ्याकडे कोर्स लावून जाते ते थंबनेल बनवायला. हा तुझ्या व्हिडिओचं सांग बनवून देतो. काय बोलतोय?
परत काय विहिरीत डायरेक्ट सापा उडी हाणली, साप डायरेक्ट माझ्या पुढंच आला.
सापाचं थंबनेल टाकलं, तुला माहित आहे का रे त्या विहिरीत साप होता का नव्हता? हा मी पावलो का तू पावला त्या विहिरीत? हा ज्याचं जळतं ना त्याला कळतं, कळलं का? मी त्या विहिरीत तळाला गेलतो तेव्हा मला साप दिसला का बसू सामद्या गावाला सांगत म्हणून टाकला म्या सापाचा थंबनेल. हा आता तू म्हणशील त्या सुटीला मग का तो सांगितलं नाही? कशाला पोरगी घाबरण, विहिरीच्या कडेला एकटी बसली, वर येऊन मी सांगितलं शिट्या खाल्ले मोठा साप आहे, घाबरण ती. अरे तरी ती रस्त्याला जाताना मी परत तिला तरी सांगितलं इचर, घरापाशी गेलो सांगितलं शिट्या म्हणलं त्या विहिरीत साप होता, तरी तिने तिथं रस्त्याला पांढरं डोळं केलं.
झोपा.
काय पण का तू थंबनेलवरनच काढतोय का? हा चल उद्या मी म्हणतो दाजीला आता कॉल करून सांगतो, मन ह्यांनी सोडला होता त्या विहिरीत साप, मी पाहणार आहे म्हणून. असं आळ केलं तुला कसं वाटेल जीवाला?
त्यांना माहिती आहे तुम्ही तिथे गेला पोहणार आहे.
तुला का प्रत्येक शब्दाला आडूस लाव, तुला बायको का भिताडे
आणि तुमचं काय बरोबर.
वहिनीला बाजूला घेणार, बसवणार पुतळ्यासारखं. वहिनी आपली बिचारी ग बसते खाली मुंडी घालून. यो बाबा बडा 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 करत असतो.
का? चल लवकर लवकर चल इकडे इकडे चल लवकर. हे इथं इथं बस, इथं बस. ही ही काय बोलतोय माहिती आहे का? ही म्हणतो त्या वहिनीला घेऊन बसतो, त्या बायकोला पुतळा असल्याने बसतो, काहीच बोलत नाही. ही पुतळा आहे का बायको आहे? इकडे ह्या इकडे इकडे इथं इथं बस, इथं बस, इथं इकडे. ही माझा पुतळा, ह्या पुतळ्याला तीन लेकरं झाली मित्रांनो. हे बघा बघा हे बघितलं का?
खाते ते खाऊ द्या. बा खाली सांडलं.
ही पुतळ्याला होत असतात लेकरं. ही पुतळा आहे, पुतळा आहे का ही? तीन ले हो का, हो का दुसरं हो का, हो का इथं ही पुतळ्याला होत असतात का लेकरं?
बस अग बस बस.
पुतळा आहे म्हणतोय.
ऐ तुला काय वाटतं का नाही? ती पुतळा म्हणला तुला.
काय करू मग?
मग इथं माझी इज्जत वाचव, इथं बोल थोडं. ए सरळ माग, इथं इथं बोल थोडं, चल. त्यांनी तुझ्या नवऱ्याला म्हणलाय, माझ्या बायकोला पुतळा आहे ती म्हणला, तिथं बसून ठेवतो आणि ती बिचारी अशी बसती. हा माझी इज्जत तुझ्या हातात आहे, इथं वाचव. चल बोल, हस नको. सिरियस चेहरा दिसतोय माझा, रागात चेहरा दिसतोय का? जरी हसत असलो तरी आत राग असतोय, तुला माहिती आहे माझं उलट असतंय.
दिसतंय की, माहिती आहे की.
हा चल मग इथं बोल, माझी इज्जत वाचव, बोल चल. ती म्हणतोय ना पुतळा, तुला वाटतं ना तुझ्या बायकोला बोला येतोय, माझ्या बायकोला बोला येत नाही.
काय बोलू?
बोल ग प्रियंका, बोल
काय तुम्ही काय बोलणार ते मला माहित नसतं, ते सांगत नाहीत, त्याच्यामुळं मी आपले गप बसत असते.
बोल की तू बोल काहीतरी बोल,
झालं, माहित नाही काय.
बोल काय, एक दोन म्हणा दहापर्यंत जाऊ दे.
नाही.
पण काय नाही, येऊन जाऊन हाय असंच कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच.
लाका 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 बघितला कुत्रा म्हणतोय मला कुत्रा. एका दिवशी नाही तुझ्या गाडीला आडवं येऊन तुला वचका धरला ना, चावलं ना, आणि मग परत त्याला म्हण चावाय तू कुत्रा आहे का, मग सांगतो मग दाजीकडे जा, नाही तर ताईकडे जा, नाही तर आईकडे जा, नाही तर आपाकडे. मग त्यांना व्हिडिओ दाखवतो कसा मला म्हणतोय कुत्रा शिपटी वाकडी ती वाकडीची बघा. परत म्हण नको कुत्रा चावला मला कसं काय, सोलापूर शिवाय इंजेक्शन नाही भाऊ, तीन महिन्याचा कोर्स असतोय ते. हा डिलिव्हरी बायला सुद्धा तुला सांगतो एवढा त्रास होत नाही तसला कुत्रा चावले होतो. तुला अजून कुठं माहिती आहे कुत्र्या जाईस का? हा परत म्हण नको कुत्रा चावला, कुत्रा आहे का ते? हा काही बोलतोय का मला म्हणतोय कुत्र्या शिपटी वाकडी ती वाकडीच.
काय बर्फ काय त्यांनी ठेवला नाही, लक्षात नसेल वणीच्या. चला ठीक आहे.
बघितलं मित्रांनो, प्रियंकाला बर्फ करायला सांगितला होता, प्रियंकाच्या आणि लक्षात राहील नाही, सागर घ्यायला आला, बर्फ नव्हता. परत ज्या वेळेला प्रियंकाने बर्फ केला तेव्हा पूजाला कॉल केला तेव्हा पांडू मला आता गरज नाही, नकोय. आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी यांच्या घरी फ्रीज दिसतोय, पूजा सांगत नाही, पूजाला बोलवत नाही, फ्रीजची पूजा करण्यासाठी I call करत नाही, कोणच नाही. ह्याच्यावर आम्ही काय गैरसमज करायचा, काय समजायचं आम्ही, आमचं काय चुकलं म्हणून बनवलं मी व्हिडिओ. माझ्या मनात काय नसतं, काय मुद्दा मी जळत नाही फळत नाही काय नाही. मला फक्त गैरसमज वाटला की माझी बायको चुकली, बर्फ नाही केला म्हणून त्याला राग आला, म्हणून दुसऱ्या दिवशी फ्रीज आणला, इतक्या दिवस आणला नाही. मला काय माहीत पहिलं बुक केला आणि कुठं काय केलं. हा उद्याच्याला एखादं काय गोष्ट घडेन बाबा की तू म्हणशील विमानाचं तिकीट काढून दे, माझ्या ह्याने नाही व्हायचं, डायरेक्ट तू विमानच आणशील, परत तू म्हणायचं मी आधीच सहा महिना आधी बुक केलं तर. असं मला काय माहीत तुझं बाबा पुरलं स्वप्न. अशा काय गोष्टी होऊ नये. मी माझ्या जाग्यावर योग्य आहे.
बरोबर आहे असं मला वाटतं. काही चुकत नाही, कोणावर जळत नाही, जळायची गरज नाही. फक्त मला वाटलं की बाबा आमच्याकडनं बर्फ ठेवणं झालं नाही म्हणून लगेच दुसऱ्या दिवशी फ्रीज येतो, कोणालाही गैरसमज वाटणारच. कदाचित प्रियंकाचा राग आल्यामुळं, आणि त्यातल्या तर तुम्ही बोलवलं पण नाही, सांगितलं पण नाही, म्हणून तर जास्तच गैरसमज वाढलं. असं गैरसमज होता आणि तुम्हाला परत समाज ठरतो चुकीचा, असं काही सुद्धा नाही. बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगतो तो बोलला, त्यातल्या गोष्टी तुम्हाला सांगतो काय खरे असतील काय खोटे असतील त्याच्या जीवाला माहीत. पण मी तर त्याच्यावर तुम्हाला सांगतो प्रतिउत्तर म्हणून आज व्हिडिओ बनवायची गरज पडली, बनवलेला आहे. बघूया आता ह्याच्यावर मग मला आता दाजीला थोडी चर्चा करायला लागन की बाबा तुम्हाला केलता कॉल, हळदी कुकाला बोलवलं होतं का, विचारतो मी आता फोन करून दाजीला, बघू दाजी काय म्हणतात काय नाही. पण बघा माझं काय वाटतंय काय नाही, चुकतोय म्हणून पॉईंट निघतोय म्हणून व्हिडिओ बनतोय, बाकी मुद्दाम कुणी काही करत नाही. तर चला व्हिडिओ मोठा होतोय, बाय. बघा हे माझ्या बबल्या बघितला, त्यांनी लाली खाल्ली आहे. आम्ही इकडे व्हिडिओ बनवतोय तर तिकडे गेली लाली समधी खाल्ली होती तोंडात घातलेली. चला बाय. दीदी कुठे आहे दीदी? मिठाई लाया खाते. हां हां.